मात्र नशिबानं माझं असं झालं की जो कट ऑफ होता ओपनचा 237, त्या वर्षी मला 237 मार्क पडले. मात्र वयाचा एक MPSCमध्ये सिलेक्टेड बट not recommended असं माझं त्या वर्षी सिलेक्शन होऊ नाही शकलं. विशेषतः कुलकर्णी सर होते, त्यांनी माझे जे मागचे रिझल्ट गेले होते त्या रिझल्टबद्दल एक खूप चांगलं ॲनालिसिस करून दिलं. तर तुम्हाला जेवढ्या लवकर या गोष्टींमधून बाहेर पडण्यासाठी जी जी मदत लागेल त्या सगळ्या गोष्टी करा, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव धीरज विठ्ठल बागल, मी तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी आहे. नुकतीच माझी MPSCतून PSI या पदी निवड झालेली आहे. अति ग्रामीण भागातून मी आलेलो आहे. माझे आई वडील शेतकरी आहेत. त्यानंतर मी माझं 10वीचं 12वीचं शिक्षण माझ्या गावाकडे पूर्ण केलं. त्यानंतर ग्रॅज्युएशनला मी विद्याप्रतिष्ठान कॉलेज बारामती या ठिकाणी होतो. BSc या विषयात मी पदवी घेतल्यानंतर मी माझा MPSC या क्षेत्रातील प्रवास सुरू केला. सुरुवातीच्या 1-2 अटेम्प्टमध्ये अपयश आल्यानंतर 2017 साली मी PSI या पदाच्या पूर्व मुख्य आणि मुलाखत या पदापर्यंत पोहोचलो. मात्र नशिबानं माझं असं झालं की जो कट ऑफ होता ओपनचा 237, त्या वर्षी मला 237 मार्क पडले. मात्र वयाचा एक MPSCमध्ये सिलेक्टेड बट not recommended असं माझं त्या वर्षी सिलेक्शन होऊ नाही शकलं. त्यानंतर सुद्धा मग मी कोविडचा काळ असेल त्या काळात प्रिपरेशन चालू ठेवलं. त्यानंतरच्या काळात मी राज्यसेवेच्या सुद्धा 5 मुख्य परीक्षा आणि 2 मुलाखती दिल्या. या वर्षीच्या निकालामध्ये सुद्धा पूर्व मुख्य मुलाखत याची सुद्धा खूप मनापासून तयारी केली, ग्राउंडची तयारी केली आणि या परीक्षेमध्ये सुद्धा माझं 0.5 या मार्कांनी सिलेक्शन झालं. मात्र यामध्ये वेगळेपणा होता की मी पूर्ण पॉझिटिव्ह होतो तयारीबद्दल आणि मुलाखतीला मला 26 मार्क आले, जे की या वर्षीच्या रिझल्टमध्ये खूप चांगले मार्क आहेत आणि त्यामुळं माझी या वर्षीच्या रिझल्टमध्ये सिलेक्शन झालं. या तयारीच्या दरम्यानच्या काळात माझे कुटुंबीय असतील, माझे मित्र असतील, त्यांनी खूप खूप म्हणजे सहकार्य, अगदी मानसिक पाठिंबा असेल, आर्थिक सहकार्य असेल, प्रत्येक स्टेपला. आता हा एक 8-9 वर्षाचा माझा पिरियड होता जो की पूर्व मुख्य आणि इंटरव्ह्यूमध्ये अडकला होता. मला असं पहिल्या अटेम्प्ट नंतर असं नाही झालं की मी पूर्वच परीक्षा पास होत नाहीये. सलग मी PSIच्या 7 मुख्य परीक्षा, राज्यसेवेच्या 5 मुख्य परीक्षा आणि त्यातून इंटरव्ह्यू, म्हणजे या प्रोसेसमध्ये होतो, मात्र फायनल रिझल्ट येत नव्हता. दरम्यानच्या काळात मी कोविड नंतर भोसरीमध्ये शिफ्ट झालो. तिकडं मला खूप चांगला म्हणजे या वर्षीच्या रिझल्टमध्ये माझ्या सोबत आकाश सरवदे, संतोष भोसले, जयंत जाधव आणि मी स्वतः असे 4 जण अभ्यास करत होतो. 4 जण मुलाखत दिली आणि चौघांचंही सिलेक्शन झालं. तर माझं एक नवीन विद्यार्थ्यांना सांगणं आहे की जर तुम्ही ग्रुपमध्ये असाल तर तुमच्यासोबतचे जे पिअर ग्रुप आहे तो अभ्यासामध्ये अतिशय सिरियस असावा, पूर्ण वेळ अभ्यासाला देणारा असावा, तुमच्या होणाऱ्या चुका या गोष्टी अगदी स्पष्टपणे सांगणारा, त्यामध्ये दुरुस्त्या करणारा, सोबतच अभ्यासाचं डिस्कशन असेल, पूर्व ज्या या अगोदर झालेल्या प्रश्नपत्रिका PYQ या सगळ्यांचा अनालिसिस करून आपल्याला या अभ्यासामध्ये पुढे पुश करणारा असावा. यावर्षी मी मुलाखतीची जी तयारी केली होती त्यासाठी विशेष मेहनत घेतली होती. या मुलाखतीसाठी मी युनिक अकॅडमी येथे मॉकसाठी आलो होतो. विशेषतः कुलकर्णी सर होते, त्यांनी माझे जे मागचे रिझल्ट गेले होते त्या रिझल्टबद्दल एक खूप चांगलं अनालिसिस करून दिलं की तू जर सिलेक्टेड बट not recommended आहे या पदा इथंपर्यंत पोचलाय तर इथून थोडासाच पॉझिटिव्ह राहा, आहे त्या गोष्टीला स्टिक करून राहा, प्रामाणिक राहा. आणि त्यातून मला यावर्षी आयोगाच्या सुद्धा मुलाखतीमध्ये सेम गोष्टी फॉलो झाल्या, त्यातून एक चांगले मार्क भेटले आणि माझं या वर्षीच्या पदामध्ये लिस्टमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. सध्या मी राज्यसेवेची सुद्धा मुख्य परीक्षा दिलेली आहे, त्यातूनही मला इंटरव्ह्यूला कॉल येईल आणि मी त्याची पूर्ण तयारी करणार आहे. तसेच 2024च्या सालासाठी सुद्धा प्रयत्न करून पूर्ण परीक्षा देणार आहे. नवीन विद्यार्थ्यांना माझं एक नक्की सांगणं आहे की तुम्ही स्वतः तयारी ज्यावेळेस सुरू करता त्यावेळेस पूर्ण या परीक्षा काय आहेत त्याच्याबद्दल माहिती घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांना खूप महत्त्व द्या. काही गोष्टी स्वतः करून शिकण्यापेक्षा इतरांनी जे सांगितलेले, आपले जे टॉपर्स असतात, जे क्लासेसचे शिक्षक असतात, त्यांना या गोष्टींचा खूप अनुभव असतो, तर त्यांच्याशी अप्रोच व्हा, बिनधास्त भेटा, बोला, तुमच्या ज्या ज्या अडचणी आहेत ते त्यांच्याकडून सॉल्व्ह करून घ्या, जेणेकरून तुमचे जे आमच्यासारखं आता माझं जे सिलेक्शन राहिलं होतं ते एकदम नॉमिनल मार्कांनी राहायचं, एक मार्क, अर्धा मार्क किंवा काही काही वेळेस तर सेम मार्क असून पण झालं नव्हतं. तर तुम्हाला जेवढ्या लवकर या गोष्टींमधून बाहेर पडण्यासाठी जी जी मदत लागेल त्या सगळ्या गोष्टी करा, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. येणाऱ्या परीक्षांसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.